चांदवडला भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रात्री 12 वाजता उत्सव समितीच्या वतीने बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर पंचशील नगर, सिद्धार्थ नगर, डावरवर नगर, रमाई नगर यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भीमसैनिकांचा महासागर उसळला होता. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्रख्यात कवी गीतकार विष्णू थोरे, यशवंत गोसावी यांचा जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते मनोहर बनकर यांनी धम्मवंदना घेतली. चांदवड पोलीस स्टेशनचे PI Shri Kailas Wagh, police हवालदार भाऊसाहेब मुगळे, नगर परिषद CEO Sinare, नायब तहसीलदार, विश्व हिंदू परिषद कार्यकर्ते, त्याप्रमाणे सर्व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांनी डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन केले आणि यावेळी भीमसैनिक, महिला वर्ग, युवक युवती, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सायंकाळी डीजे आणि ढोल ताशांच्या तालावर फटाक्यांच्या आतषबाजीत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची रथातून मिरवणूक काढण्यात आली. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली API Siddheshwar Akhegaonkar, PSI Bhanudas Narhe, PSI Anand Pathare यांच्या समवेत चांदवड पोलीस स्टेशनचे सर्वच महिला पुरुष कर्मचारी, होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेतली आणि संपूर्णपणे चोख बंदोबस्त बजावला. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.